सकाळ सर्वांना. हॅलो, हाय, नमस्कार, जय शिवराय.
मोबाईल.
या सर्वांनी पटापट लाईव्हला आणि लाईव्हला आल्यास एक लाईक नक्की करा.
मम्मा.
तर कोण कोण पटापट लाईव्हला आलेला आहे, आता लाईक करा.
मम्मा. Hello, hello.
शुभ सकाळ सर्वांना. नाश्ता वगैरे झालेला आहे का? तर आजच्या आपल्या लाईव्हचं टायटल मी लिहिलं आहे, या भावांनो बहिणींनो थोडीशी गप्पा मारूया. तर या पटापट थोडी गप्पा मारू आपण. आणि आताचा लाईव्ह माझा 10चा सकाळचा आहे, 10 वाजता घेते. त्याच्यानंतर दुपारी 1 वाजता पण लाईव्ह येणार आहे मी.
हॅलो.
तर नमस्कार, कोण आला आहे लाईव्ह? शुभ सकाळ. आणि जो कोणी आले त्यांनी लाईक करा पटकन आणि कमेंट करा एक.
मम्मी, तो आवाज बंद कर लवकर.
हां. लाईक करा, कमेंट करा चांगल्या चांगल्या. नमस्कार, या त्याला पटापट लाईव्ह गप्पा मारूया. शौर्याची खेळणी आहे ती. हे बघा, यात्रेतनं गाडी आणली होती, मोडून तोडून ठेवली आहे शौर्याने. अनिल भावाले नमस्ते ताई म्हणताय. नमस्ते भाऊ, शुभ सकाळ. अनिल भाऊ, नाश्ता झाला का? काय करताय? कामावरती असतील अनिल भाऊ आता. बैस एका जागेवरती. नाही, 11 वाजता नाश्ता होईल माझा, अनिल भाऊ म्हणतायत. तर लाईक पण करा आल्यास एक. हाय पूजाताई, नाश्ता झाला का ताई? कशा आहात? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ पूजाताई.
अनिल भाऊ, नाही, अजून नाश्ता नाही झालाय माझा. मुलांचा नाश्ता झालेला आहे, आमचा राहिलाय. जय शिवराय सर्वांना. लाईक करा, लाईक करून कमेंट करून सांगा मला. एक लाईक आहे, तीन लाईव्ह आहेत. पूजाताई, तुमचं चॅनल मोनिटाईज झालेलं आहे का? मला विचारायचं होतं का ताई, तुमचं चॅनल मोनिटाईज झालंय का म्हणून. तुमचं मला ID भेटत नव्हता ना बऱ्याच दिवसापासून. मग त्या ताईच्या मी म्हणजे कमेंट करायला मी गेली, तिथं तुमची ID मला दिसली. त्याच्यावरनं मग मी आली तुमच्या चॅनलवरती आणि सपोर्ट केलेला आहे पूजाताई मी तुम्हाला. तुमची तर भरपूर सबस्क्रायबर आहे, वॉच टाईम पण कंप्लीट झाला असेल तुमचा. तर अनिल भाऊ पूजाताई नमस्कार म्हणताय. दोन वेळा टाकलंय. तर पूजाताई पण अनिल भाऊला नमस्कार करताय. पूजाताई, सांगा ना, चॅनल मोनिटाईज आहे का तुमचा? हो का ताई? धन्यवाद फॉलो केल्याबद्दल. हां, सॉरी ताई, मला माहिती नव्हतं. मोनो मोनोच बोलते. झालंय का तुमचं चॅनल मोनो? हो का? बटन भेटलेलं आहे ना? कसं आहे, मी पूर्ण व्हिडिओ नाही, स्टार्टिंगचेच जे व्हिडिओ होते तेच मी आता बघितले होते. फोन आलाय कोणाचा तरी, सायलेंट होते, लावते.
मग तू स्लँट नाही लावते. मग मी तर स्लँट.
हो, तेच डायरेक्ट बोलायचं नसतं. मला मी पण ऐकलं होतं एका लाईव्हमध्ये का डायरेक्ट. बालाजी भाऊ आले, हाय म्हणताय. हाय बालाजी भाऊ. अनिल भाऊ म्हणताय, अगं ताई, पूजा ताईला प्ले बटन भेटलेलं आहे. हो का? सॉरी ताई, मला माहिती नव्हतं ना. कसं आहे, मी तुमच्याबरोबर अगोदर जुळली नव्हते, मला माहिती नव्हतं, तुमची ID भेटत नव्हती, सांगितलं ना मी. मग आता मी पण पूर्ण व्हिडिओ वगैरे बघितले नाही. तुमचं प्ले बटनचा पण व्हिडिओ असेल, पण मी दुपारी तुमच्या चॅनलवरती जाऊन बघणार आहे. कारण कसं आहे, मला पण थोडं शिकायला भेटतं मग. बालाजी भाऊ, अनिल भाऊ तुम्हाला नमस्कार करताय. बालाजी भाऊ, नाश्ता वगैरे झाला का?
आणि काय म्हणतात ते, प्ले बटनसाठी किती लागतात ताई? 1 लाखापर्यंत लागतात ना? हो, झाला नाश्ता बालाजी भाऊंचा पण. आणि अनिल भाऊ म्हणतायत, ताई मला पण 2-3 दिवसांनी बटन भेटणार आहे, प्ले बटन. हो का अनिल भाऊ? कॉंग्रॅच्युलेशन अनिल भाऊ तुमचं पण. बालाजी भाऊ तुम्हाला पण नमस्कार माझ्याकडून, अनिल भाऊ म्हणतायत. नाही हो. किती सब लागतात ताई? सपोर्ट्स किती लागतात याच्यासाठी, बटनसाठी अप्लाय करायला? माहिती नाही ते तुम्हाला. कसं आता तुम्ही मोठे युट्यूबर जे आहेत त्यांना विचारावं लागतं, म्हणजे आपल्याला पण थोडा अनुभव येतो म्हणून म्हणून विचारते पूजाताई. <laughs> बालाजी भाऊ अनिल दादाला काय विचारतायत? अनिल दादा रेड्याच्या लाईव्हला गेलात का? 1 मिलियन ना? 1 मिलियन झाल्यावर मिळतं. ठीक हो का? अगं ताई, एक रात्री माणूस आला, एवढी घाण कमेंट करत होता. हो का भाऊ? अशा लोकांकडे मी पण लक्ष नाही देत आणि कमेंट पण नाही वाचत असली. आणि पूजाताई काय म्हणता? नको तू रेडा. आणि कोण आलंय? श्रीकांत भाऊ आलेत. भाभी तुमचा चेहरा तरी दाखवा आम्हाला, कुठे आहात? तर श्रीकांत भाऊ, भाभी नाही, ताई आहे मी तुमची. आणि चेहरा मी सकाळच्या लाईव्हमध्ये नाही दाखवत, मी दुपारी पण लाईव्हला येते 1 वाजता. तर आज मला नाही दाखवायचंय म्हणून नाही दाखवत अनिल भाऊ, सॉरी. आणि बालाजी भाऊ का एंजल ताई काय म्हणतात? बालाजी भाऊ असं पूजाताई म्हणताय, खूप खूप वाईट कमेंट करतो तो. हो का? बालाजी भाऊ म्हणतात का, माऊली लय घाण कमेंट करत होता अनिल दादा. माऊली भाऊ. अनिल दादा काय म्हणतात? हा दादा गेला गेला तुला. श्रीकांत पाटील भाऊ काय म्हणतात? ठीक आहे दीदी. ओके भाऊ. अनिल पाटील दादा, हा दादा, बालाजी दादा रात्री. आणि 10 लोक आहेत लाईव्हला, लाईक करा भावांनो ताईंनो. अगं ताई रात्री जाती होऊन जात होतो.
हो का? तर घाण कमेंट करणारे लोक पण, त्यांना पण काही कामं नसतात असं वाटतं मला. म्हणजे नको, नाही करायला पाहिजे असल्या गोष्टी, कारण घाण कमेंटीमुळे आपणच खचतो थोडंफार. आणि मी तर अगोदर मला पण लय कमेंट आहे अशी यायच्या सुरुवातीला जेव्हा लाईव्ह करायची तर खूप लक्ष द्यायची आणि लाईव्ह येऊ वाटत नव्हतं मला पण, का लाईव्ह नाही करायचं बाबा आपण, असं भीती वाटायची लय. पण मग विचार केला का मला पण कळलं आहे का याच्यामध्ये का याच्यामुळे वॉच टाईम वगैरे कंप्लीट होऊ शकतो आपला. मग विचार केला का काय अशा लोकांकडे लक्ष द्यायचं, कुठं पण असे लोक भेटतातच आपल्याला, जे दुसऱ्यांचं चांगलं बघू शकत नाही ते घाण कमेंट करतात आणि त्यांना खचवण्याचा प्रयत्न करतात, आहे का नाही?
किती अशी तुमची
म्हणून मी पण अशा कमेंट वाचतच नाही दादा. काय करायचं अशा लोकांचं, काही करूच शकत नाही आपण. दादू शांत बैस ना शौर्य.
ते पाहिलं पण
संदीप भाऊ म्हणतात जेवण केलं का? नाही भाऊ, इतक्या लवकर जेवण नाही, नाश्ता पोहे वगैरे झालेत, पण मला सवय नाही, मी सकाळी नाश्ता शक्यतो करत नाही.
बटरफ्लाय बटरफ्लाय
मुलांचा नाश्ता झालेला आहे. बाबू शांत बैस शौर्य. बालाजी भाऊ काय म्हणतात, अनिल दादा मी पण लय शिव्या दिला त्या माऊलीला.
दे ना. मेरा सबसे पहले
अगं ताई तू डायरेक्ट जातीवर जात होता, जातीवरनं बोलत होता, कसला विचित्र माणूस असणार. असं नाही करायला पाहिजे कोणाला पण असे म्हणजे डायरेक्ट बोलायला नको, आहे का नाही?
मम्मी शोधत
शौर्य नको ना मस्ती करू, देऊन टाक. आणि कोणाची लाईव्ह आलेला तो दादा राहतो तो भाऊ, म्हणजे तो शिव्या देणारा.
नाही.
अगं ताई काय म्हणतात, फालतू मेसेज आहेत ते सगळे. हो का? कोणाच्या लाईव्हला जाईल हे सांगता येत नाही. आणि जर आपण कोणाची आयडी ब्लॉक केली तर आपल्या चॅनलवरती काय असर होतो का त्याचा? म्हणजे असली कमेंट जर येत असली त्याला ब्लॉक केलं तर आपल्या चॅनलवरती काय असर होतो का?
दीदी तुम्हाला पाहूच नाही शकत ना मी. माझ्या पोटात माझ्या कोणी मग मी गायब असतो, पण कोणी मला पाहू नाही.
आणि ताई पाटील लोकांची फेक आयडी घेऊन आला तो. हो दादा, हे पाटील म्हणजे मला पण सई पाटील, साई पाटील नावाने कमेंट यायच्या.
कोणी.
तर साई पाटील नावाने मला पण सुरुवातीला घाण घाण कमेंटा यायच्या, तर मी ब्लॉक केली ती ID. परत त्यांनी पाटील नावानेच यस पाटील म्हणून ID खोलली होती, ती ID पण मी ब्लॉक केली. खूप घाण घाण कमेंटा करायचा मला. ते आता तुम्ही पाटील नावावरनं फेक ID बनवली आहे म्हणून सांगितलं ना, म्हणून मला आठवलं ते, तर मी पण सांगितलं तुम्हाला. आणि पूजाताई जात आहेत, भेटू ताई परत. ठीक आहे ताई, thank you आल्याबद्दल धन्यवाद ताई. आणि ताई काय म्हणताय, ब्लॉकने काही नाही होत, फक्त काय रिपोर्टनी करायचं. हो का? तेवढं मला पण एवढं काही यूट्यूबबद्दल एवढं काही माहिती नाही ना, मग म्हणून विचारते. संतोष भवाले ताई नमस्कार, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र भाऊ, नमस्कार, जय शिवराय. ओके पूजाताई जा, कारण सकाळच्या टायमात कामं असतात. मी पण जास्तीत जास्त 20 मिनिटच लाईव्ह करणार आहे, कारण काल काकांच्या लाईव्हला गेली होती. काका म्हणत होते का लाईव्हमुळे आपला वॉच टाईम वाढू शकतो. म्हटलं चला. आणि ताई त्यावर बोलला मला रात्री बहिणीवरून. हो का भाऊ? असल्या घाण लोकांना तर चांगल्या शिव्या द्यायला पाहिजे. असं कसे बोलू शकतात ते? म्हणजे सर्वांनाच आई बहीण आहेच आणि आपली आई बहीण तशी दुसऱ्यांची पण असते, आहे का नाही? ताई कुठून आहात तुम्ही? संतोष भाऊ विचारताय. दादा पुणेवरून आहे मी. आणि ताई काय सांगतायत पूजा ताई, रिपोर्टने स्लो होतो चॅनल. हो का? रिपोर्ट नाही द्यायचा का? हां नाही, मी ब्लॉक केलं होतं त्याची ID, कारण होय ना अनिल भाऊ. पूजाताई म्हणताय हो ना, असलं कोणाच्या आईवरून आणि बहिणीवरून असं घाणघाण बोलायलाच नको. सर्वांनाच आई आणि बहीण आहेच, आणि बहीण नसली तरी आई प्रत्येक, मग असं कशाला बोलायचं? आपली आई तशी दुसऱ्याची आई असते. आणि भाऊ काय म्हणतात, अगं ताई माझे नाव मी अनिल पाटीलच आहे. हो ना भाऊ, पाटील नावावरनं त्यांनी फेक ID बनवून लोकांना परेशान करतोय. म्हणजे पाटील लोकांचंच नाव खराब होतं ना त्याच्यामुळे असं. पण जर कसं आहे, आपल्याला पण समजतं का कोणी जर अशी घाण कमेंट करायची असली तर फेकच ID बनवून करणार आहे. डायरेक्ट स्वतःच्या नावावरनं तर कोणी करणारच नाही, कारण त्यांना वाईट कामं करण्यासाठीच असे म्हणजे नावांचा सहारा घेतात ते लोक, आहे का नाही? संतोष भाऊ काय म्हणताय, ताई मी अकलूजहून आहे. हो का भाऊ? संतोष भाऊ अकलूजवरून आहेत. आणि वैभव भाऊ पण आलेत, हाय म्हणताय. हाय वैभव भाऊ, कशा आहात ताई? मस्त वैभव भाऊ, मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? आणि नमस्कार सर्व नवीन आलेल्या भावांना पण आणि ताईंना पण नमस्कार. शुभ सकाळ, जय शिवराय. वैभव भाऊ म्हणतायत मी मस्त आहे ताई. शौर्य खाली उतर.
म्हणजे आणि वैभव भाऊ म्हणताय, ताई मी नवीन आहे. हो का भाऊ, नवीन आहात का? तर म्हणजे या अशाच लाईव्हला आणि चॅनलला पण सपोर्ट. आणि मला तर त्या लोकांचा लय राग येतो जे म्हणजे दुसऱ्यांच्या आईवर, कोणावरनं पण, आईवरनं, बहिणीवरनं अशा घाण घाण बोलायला नको शक्यतो. कशाला कमेंट करायची अशा, आहे का नाही? जर आपल्याला नाही बघू वाटत कोणाची लाईव्ह तर नाही बघायची, कमेंट तरी कशाला करायची, आहे का नाही? असं माझं मत आहे अनिल भाऊ. वैभव भाऊ विचारताय, काय झालं ताई? काही नाही दादा. भाऊ असं म्हणजे नाही का, ते आता अनिल भाऊनी सांगितलं का गाण वगैरे कमेंट करणारे लोक असतात जे फेक आयडी बनवतात आणि करतात, नाही द्यायला पाहिजे ना असं, आहे का नाही?
आपली गाडीवर.
त्यांच्याबद्दलच बोलते, दुसरं काही नाही.
उद्या तुम्ही आपली गाडीवरच नाही.
आणि अनिल भाऊ म्हणतात, पण ताई हे लोक फेक आयडी करून काय येतात? त्यांच्या स्वतःच्या नावावर ते आले तर मग लगेच पकडला जातील, त्याच्यामुळे अशी फेक आयडी करतात. त्यांची हिंमत नाही होत ना स्वतःचं नाव वगैरे घ्यायची. खरी गोष्ट आहे भाऊ, हिंमत असेल तर खरं नाव टाका, बरोबर आहे. हिंमत असेल तर खरं नाव टाकून करायचे ना कमेंटा, मग घाण करायचे तर, आहे का नाही? तेवढी त्यांच्यात हिंमत नाही ना ते, कारण ते काही करू शकत नाही जीवनात. मग दुसरे जर करताय तर मग त्यांना कसं हे करायचं ते त्यांना समजतं, त्याच्यामुळे ते असे करतात अनिल भाऊ.
त्याची गाडी.
घाणेरडे लोक, म्हणजे जी व्यक्ती या म्हणजे लेडीजचा आदर करू शकत नाही, मोठ्या माणसांचा आणि बाई माणसांचा आदर करू शकत नाही, ती व्यक्तीचं काय म्हणजे असणार अस्तित्व ते तुम्ही विचार करा. ते लोक म्हणजे स्वतःच्यासाठी पण काहीच नसतात, त्यांचं उगाच धर्तीवर ते बोज असतात. ते जन्माला आला आणि वाया गेला असे असतात ते लोक. म्हणून त्यांना वाटतं का समोरच्याला पण आपण घाण घाण बोलावं, आहे का नाही? कुठल्या पण आई बहिणीला ताई म्हणूनच बोलायला पाहिजे आणि कोणाला पण मोठ्या व्यक्तीला असं घाण करायचे नसते, कारण कोणी पण पुढे जातं बघा अनिल भाऊ, तर आपल्याही म्हणजे मेहनतीवरच जातं, आहे का नाही? स्वतः कष्ट करतात आणि पुढे जातात. काही काही लोकांना बघवत नाही, मग ते असे कमेंटा करतात. अनिल भाऊ म्हणताय, पण ताई आपण त्यांना जबरदस्ती बोलवतो का? नाही अनिल भाऊ, आपण त्यांना बोलवत नाही. आणि मी तर म्हणते त्यांना नसलं बघायचं तर नाही बघायला पाहिजे लाईव्ह, आहे का नाही? कशाला यायचं उगाच कोणाला परेशान करायला? त्यांना काय मजा वाटत असेल एखाद्या वेळेस घाण कमेंटा करून. नालायक लोक असतात. अशा लोकांसाठी पण काहीतरी कायदा निघायला पाहिजे ऑनलाईन, जे घाण कमेंट वगैरे करतात त्यांच्यासाठी.
मी पण त्या साई पाटीलला लय शिव्या दिल्या होत्या भाऊ. एक व्हिडिओज मी बनवून टाकला होता त्याला शिव्यांचा, कारण मला लय राग यायचा. तो असा घाण घाण कमेंट वगैरे करायचा, माझ्या व्हिडिओला पण करायचा आणि लाईव्हला पण यायचा. मला लय राग यायचा. असं वाटायचं ना दुसरं कोणी बघेन तर काय विचार करेन. आणि मेन म्हणजे मी घरच्यांचा मला सपोर्ट नाही आहे व्हिडिओ वगैरे बनवायला यायला. आणि माझे जे मिस्टर आहेत ते पण मला बोलतात कर व्हिडिओ, पण काही असं प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे, कारण सोशल मीडियावरती यायला कोणी पण साधारण माणूस लय घाबरतो अनिल भाऊ. आणि आम्ही असे एकदम साधे सिंपल माणसाला वाटतंच ना का डायरेक्ट सोशल मीडियावरती व्हिडिओ अपलोड करायचं म्हटलं म्हणजे काही पण होऊ शकतं. तर त्यांना भीती वाटते. तर ते मला म्हणतात असं काही नको व्हायला. आणि आधीच तो घाण घाण कमेंटा करायचा, मग मला पण लय राग यायचा का माझं उगाच चॅनल बंद करायला लावतील मला घरची माणसं. आई वगैरे तर बोलतच होती का नको ते व्हिडिओ वगैरे टाकू, बंद करून टाक चॅनल. पण मी विचार केला कशाला अशा लोकांना घाबरायचं आपण आणि आपलं नुकसान करायचं. मी एवढी 1.5 वर्षापासून मेहनत करते अनिल दादा की तुम्हाला काय सांगू, भरपूर म्हणजे व्हिडिओ वगैरे बनवायला लागतं तुम्हाला. तर आता तुम्ही एवढे मोठे युट्यूबर आहात सर्व, तुम्हाला माहिती असेल का किती माणसाला व्हिडिओ बनवायला पण हे लागतं आहे की नाही. आणि अनिल भाऊ काय म्हणताय, अगं ताई कोण पण असू दे, माझ्या ताई शिव्या मी कोणाला बोलतच नाही, पहिली गोष्ट कमेंट करत नाही. बरोबर आहे अनिल भाऊ, चांगले माणसं समोरच्याला पण चांगलाच नजरेने बघतात, आहे का नाही. आणि मी पण कोणी पण असलं तर मी मेन गोष्ट चांगले व्हिडिओ जर बघितले तर त्याला चांगली कमेंट टाकून द्यायची एक, म्हणजे त्याला करायला प्रोत्साहन भेटतं का गड्या आपल्याला चांगल्या कमेंट येतात म्हणून, नाही का नाही. आणि घाण व्हिडिओ तर आपण बघतच नाही. ते हे जे म्हणजे इकड तिकडचे बरेच व्हिडिओ आहेत दुसऱ्या याच्यातले, ते लोक पण आणि लोक म्हणतात वाटतं असे ताई नाराज लोकांना. हो ना भाऊ, वाटत असेल ताई नाराज लोकांना, तेच असल्या लोकांकडे आपण लक्ष द्यायचं काय, जाऊ द्या आता. तुमच्या लाईव्हला आला होता का भाऊ तो?
Let me see. The ducks are making pink footprints in the garden, just like
त्याचं काय तर करू शकत असेल ना भाऊ आपण.
Painting isn't spoiled.
आणि कोण आलंय? सोमनाथ भाऊ आलेत. नमस्कार नमस्कार सोमनाथ भाऊ, जय शिवराय, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये.
It is early morning. और डैडी पिग अभी सो रहे हैं।
लाईक करा, आल्यास एक लाईक नक्की करा भावांनो.
बहुत जरूरी है आपको।
काय विचारताय सोमनाथ भाऊ कुठून आहेत? सोमनाथ भाऊ पुणेवरून आहे मी. आपण कुठनं बघताय सोमनाथ भाऊ लाईव्ह? आणि नाश्ता झाला का दादा?
पुरानी
इसे कुकू क्लॉक क्यों कहते हैं?
आणि अनिल भाऊ काय म्हणताय, अगं ताई मी छोटा मोठा सिंगर आहे. भाऊ छोटं मोठं काही नसतं, म्हणजे तुमचे जर एवढे चांगले विचार आहेत तर तुम्ही मोठाच मी तुम्हाला म्हणणार आहे.
इसे चाबी
कारण जे लोक ताई बाई म्हणून बोलतात ना ते त्यांच्याविषयी माझ्या नजरेत खूप इज्जत आहे. काही पण असू द्या, मग मी तुमच्या चॅनलला नक्की भेट देईन अनिल भाऊ.
चाबी ले आए।
मी स्क्रीनशॉट काढते आता, कारण मला ID नंतर भेटत नाही ना. चॅनल आहे ना तुमचं पण.
अब लगभग 9 बज रहे हैं।
आणि सोमनाथ भाऊ म्हणतायत का लाईक डन, आणि नगरवरून आहेत सोमनाथ भाऊ.
डैडी, क्या अब हम कुकू देख सकते हैं?
Thank you भाऊ लाईक केल्याबद्दल सोमनाथ दादा.
अब मुझे सोचने दो। वो अपना सर
आणि आता 22 मिनिटं झाले अनिल भाऊ, आता बंद करते मी. भावांनो आता लाईव्ह इथंच थांबवते मी, कारण 20 मिनिटापर्यंतच घ्यायची लाईव्ह असं काल मला काकांनी लाईव्हमध्ये पण सांगितलं आहे.
पकड़ा
तर सॉरी बाबांनो, चला मग आतापर्यंत तुम्ही आलात लाईव्हमध्ये त्याच्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि खूप चांगलं चांगलं कमेंट पण केला त्याच्यासाठी पण धन्यवाद. लाईक केला thank you. तर चला मग नेक्स्ट लाईव्हमध्ये भेटूया दुपारी 1 वाजता.
वाह!
धन्यवाद आणि बाय बाय सर्वांना.
वो तो जॉर्ज कुकू को नहीं देख पाए। कुकू सचमुच।